KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
दोघांचं एकमेकावर नितांत प्रेम आहे. पत्नी पतिव्रता आहे. पती एक दिवशी ड्युटीवरून घरी आला आणि जसा ड्युटीवरून घरी पती आला, थकलेला भागलेला सिनलेला पती तो पलंगावर पत्नी बसलेली होती. थकून आलेला तो पती सज्जन हो जसा घरी आला तसा त्या पत्नीच्या मांडीवर त्यानं डोकं ठेवलं आणि त्याला झोप लागली. ऐका, थोड्या वेळानं त्यांचं 1-1.5 वर्षाचं छोटं एक बाळ हळूच त्या पलंगावरून खाली उतरलं आणि घराच्या दारामध्ये अंगणामध्ये एक यज्ञ पेटलेला होता. त्या यज्ञाच्या दिशेनं ते बाळ निघालं. यज्ञाकडं बाळ जाऊ लागलं हे पाहिलं त्याच्या आईनं. 1-1.5 वर्षाचं निरागस बाळ, त्याला काय माहिती अग्नी आणि पाणी कशाला म्हणतात हे बी त्याला कळत नसतं. त्या छोट्या निरागस बाळ ते जाऊ लागलं. त्या आईनं पाहिलं सज्जन हो, आपलं बाळ यज्ञाकडं चाललंय. त्या आईच्या अंतकरणामध्ये घालमेल सुरू झाली. पटकन उठून जाऊन त्या बाळाला पकडावं तर पती मांडीवर डोकं टेकून झोपलाय. पतीची झोपमोड होईल आणि पतीची झोपमोड झाली तर माझा पतिव्रता धर्म नष्ट होईल. एकीकडे वात्सल्य आहे आणि एकीकडे पतिव्रता धर्म आहे. एकीकडे स्नेह आहे आणि एकीकडे धर्म आहे. या भारत देशामध्ये सज्जन हो, ज्या ज्या वेळेला धर्म आणि स्नेह या दोन्ही गोष्टींचा संघर्ष झाला ना, त्या त्या वेळेला स्नेहा धर्मासाठी, धर्माच्या रक्षणासाठी स्नेहाचं बलिदान दिलंय. धर्मासाठी स्नेहाचं बलिदान दिलंय. एक सत्य घडलेली घटना, गुजरातमध्ये हमीर सिंग गोहिल नावाचा राजा होऊन गेला. सोरटी सोमनाथचं दर्शन जर आपण कधी जाऊन केलेलं असेल तर सोरटी सोमनाथाच्या मंदिराच्या मेन महाद्वारापासून 200 मीटर अंतरावर एक चौक आहे आणि त्या समोरच्या पटांगणामध्ये चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एका राजाचा पुतळा आहे. तो पुतळा त्या हमीर सिंग गोहिलचा आहे सज्जन हो. कथा अशी सांगते, तो हमीर सिंग गोहिल 15 वर्ष झाले लग्न होऊन मुलबाळ झालं नाही. 15 वर्षानंतर सज्जन हो राजवाड्यात बसलेला असताना एक दासी धावत आली, सांगू लागली, महाराज की जय हो, महाराज की जय हो. क्या है? महाराज, महारानी ने एक पुत्र को जन्म दिया है, बधाई हो, बधाई हो.
राजानं किती आनंद झाला सज्जन. 15 वर्षानंतर मुलबाळ नव्हतं, 15 वर्षानंतर मुलगा राजाला झालाय. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. राजानं नगरातल्या सगळ्या सेवकाला, सैनिकाला सांगितलं, बाजे बजाए जाय, उत्सव मनाया जाय, साखर बाटी जाय. माहोल तयार झाला. आणि जन्माला आलेल्या आपल्या मुलाचं श्रीमुख बघण्यासाठी तो राजा निघाला. रस्त्यानं निघाला, घोड्यावर बसला, राणीच्या महलाच्या दिशेने राजा निघाला. तेवढ्यात घोड्यावर बसून एक घोडस्वार येतो. महाराज महाराज, क्या है? महाराज अनर्थ हो गया. अब क्या हो गया? महाराज, यवनों ने सोमनाथ मंदिर पर हमला किया है, मंदिर तोड़ दिया है, शिवलिंग को तोड़ देने की चेष्टा की जा रही है. महाराज, जो जा रहा था अपने बेटे का मुख देखने, जो दासी आई थी उस दासी को कहा, भीतर रनिवास में जाकर के रानी को कह देना कि राजा सोमनाथ के रक्षण के लिए जा रहा है, यदि जिंदा आएगा तो अपने बेटे का मुख देखेगा, और नहीं आ गया, जिंदा नहीं आया तो मेरा बेटा 1 साल का होने के बाद उसे वहां लेके आना, मैं वहां उसे मिल लूंगा. गेला राजा, अनेक यवनांचा खात्मा केला, पण शेवटी सज्जना मंदिराचं रक्षण केलं. शेवटी एक प्रघात वैर्याचा काळजावर लागला आणि राजा धराशाही पडला. सोमनाथ मंदिराचं रक्षण झालं मायबाप, रक्षण झालं, पण तो राजा कामाला लागला. त्याचं नाव होतं हमीर सिंग गोहिल. 15 वर्षानं मुलगा जन्माला आलाय. विचार करा, आपल्या बाळाचं तोंड पाहायचं सोडून दिलं आणि धर्माला प्राधान्य दिलं. त्यानं विचार केला, जर शिवलिंग तोडून टाकलं, सोमनाथाचं शिवलिंग जर तुटलं तर हा माझ्या धर्मावर आघात आहे. धर्मासाठी स्नेहाचं बलिदान दिलं गेलं. त्या पतिव्रता स्त्रीनं विचार केला, माझं बाळ यज्ञाकडे चाललंय, बाळ माझं यज्ञाकडे चाललंय, काय करू आता नेमकं? आणि मनात काळजात घालमेल सुरू झाली. बाळ जाते, पण तिनं विचार केला, मुलं भविष्यात किती बी होतील, पण एकदा का माझा पतिव्रता धर्म नष्ट झाला ना, माता माऊल्यांनो, तिनं विचार केला पुन्हा तो मला कधीच भेटणार नाही.
तशीच डोळे तिनं बंद केले. थोड्या वेळानं पतीला जाग आली आणि पती उठला, विचारतोय, अरे आपलं बाळ कुठे आहे? त्यावेळेला त्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणले, आपलं बाळ माझ्या समोर, माझ्या देखत ते आता यज्ञाकडे गेलंय, समोर अंगणामध्ये, आता ते जळून खाक झालं असेल, त्याची राख झाली असेल. दोघं पती पत्नी नवरा बायको लगबगीनं उठले मायबाप आणि जाऊन अंगणामध्ये पाहतात तर खरंच ते बाळ त्या यज्ञामध्ये पडलेलं होतं. पेटलेल्या यज्ञामध्ये, अग्नीमध्ये ते बाळ पडलेलं. पण सज्जन हो, छोटे छोटे लहान लहान मुलं हातामध्ये फुलं घेऊन जसं खेळतात ना, तसं ते पेटलेले कोळसे हातात घेऊन यज्ञात उभं राहून, अग्नीत उभं राहून ते पेटलेले कोळसे घेऊन ते बाळ खेळत होतं. सज्जन हो, अग्नी सुद्धा त्या बाळाला जाळू शकला नाही. का? कारण त्या नारीने आपल्या पतिव्रता धर्माचं पालन केलं, त्याचा परिणाम अग्नी सुद्धा तिच्या बाळाला जाळू शकला नाही. इतकी ताकद पतिव्रता धर्मात आहे. म्हणून पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता. पतिव्रता धर्मामध्ये फार मोठी ताकद आहे.